अ, नमस्कार, मी राहुल गुप्ता, जिल्हाधिकारी हिंगोली, आपल्या नागरिकांशी, बंधू भगिनींशी बोलतो. आपला हर घर तिरंगा अभियान याच्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये आता आपण सर्व नागरिकांना आणि सर्व अ, मुलांना, सर्व आपले अधिकारीगणांना, सर्वांना मी अनुरोध करतो की आपण सर्वांनी हर घर तिरंगा अ, जे मोहीम आहे, जे कॅम्पेन आहे, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि आपले सर्व ऑफिसेस आणि आपले सर्व अ, घरामध्ये आपण अ, तिरंगा लावावा आणि त्याची शान वाढवावा. आणखीन एक म्हणतो आपल्याला सर्वांना की अ, प्रत्येक आपल्या स्कूलमध्ये आपण एसे कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे, आपण अ, रांगोळीची प्रक्रिया ठेवलेली आहे. आपण अ, ग्रामीण भागामध्ये विविध ठिकाणी आपला अ, भिंतीवरती आपले पेंटिंग वगैरेची अ, स्पर्धा वगैरे आपल्याबरोबर ठेवलेली आहे. मग स त्याच्यामध्ये पण सर्व मुलांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा आणि आपल्या जे बाईक रॅली, आपली सायकल रॅली जे आपल्या नगरपालिकेवरून किंवा नगर परिषदेवरून किंवा कुठली ग्रामपंचायतीवरून पण कोणी अ, काढली असतील, त्याच्यामध्ये पण आपण अ, स्वतःच्या व्हेकल घेऊन आमच्या अ, सहभाग करावा आणि आमच्याबरोबर येऊन जास्तीत जास्त याच्यामध्ये अ, हर घर तिरंगाची अ, जी आपली दोन हजार पंचवीसची अभियान आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण अ, आमच्याबरोबर अ, तिरंगेला सन्मान दाखवू. धन्यवाद.